नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या उपयोगाचे काय काय निर्णय झाले आहेत त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या, कारण अशी नवनवीन माहिती आपण या चॅनलवर आणत असतो. तर चला मित्रांनो, आपण कोणते कोणते निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये झालेत आणि जे शेतकऱ्यांच्या उपयोगी आहेत तर त्याबद्दल माहिती बघूया. महानंद दूध संघाची स्थिती सुधारणार, पाच वर्षासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाकडे व्यवस्थापन. महानंद या सहकारी दूध क्षेत्रातील शिखर संस्थेच्या बळकटीकरणासाठी संस्थेचे व्यवस्थापन पुढील पाच वर्षासाठी राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाकडे सोपविण्यास मंत्रिमंडळाची मान्यता. महानंदच्या पुनर्वसन योजनेसाठी शासन व राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळ एन डी डी बी यांच्यामध्ये आवश्यक ते करारनामा करण्यात येणार. महानंद हा महाराष्ट्रातील शेतकरी व ग्राहकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग, त्यामुळे या संस्थेच्या पुनर्जीवनासाठी शासनाने पुढाकार घेतला आहे. एन डी डी बीच्या प्रकल्प अहवालानुसार पुढील पाच वर्षात महानंद ही रुपये चौऱ्याऐंशी कोटी इतक्या नफ्यात येईल अशी अपेक्षा आहे. महानंदच्या पुनरुज्जीवन योजनेसाठी एकूण दोनशे त्रेपन्न कोटी सत्तावन्न लाख इतका निधी महानंदास भागभांडवल स्वरूपात उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर पुढचा निर्णय आहे मित्रांनो, कृषी वाहिनीचे सौर ऊर्जीकरणासाठी ए I I B बँकेकडून कर्ज घेणार. पारेषणविरहित सौर कृषी पंप व पारंपरिक पंपाच्या वीज जोडण्या देण्यासाठी सौर ऊर्जीकरणाची संलग्न योजना राबवून ए I I B बँकेकडून कर्ज घेण्यास मान्यता. या निर्णयानुसार योजनेच्या दरवर्षी एक लाख याप्रमाणे पाच वर्षात पाच लाख पारेषणविरहित सौर कृषी पंपाचे वितरण महावितरणद्वारे करण्यात येणार आहे. कृषी वितरण प्रणालीचे बळकटीकरण आणि क्षमता वाढ करण्यात येणार. कृषी वितरण प्रणालीचे सौर ऊर्जीकरण महावितरण कंपनीद्वारे करण्यास पहिल्या घटकासाठी तेरा हजार चारशे त्र्याण्णव पॉईंट छप्पन कोटी, दुसऱ्या घटकासाठी एक हजार पाचशे पंचेचाळीस पॉईंट पंचवीस कोटी असा एकूण पंधरा हजार एकोणचाळीस कोटी इतक्या प्रकल्पास खर्चास मान्यता. या योजनेसाठी नऊ हजार वीस कोटी इतका निधी ए I I B यांच्याकडून कर्जरूपाने घेऊन तर चार हजार आठशे सतरा पॉईंट सत्त्याण्णव कोटी एवढा निधी सन दोन हजार चोवीस दोन हजार अठ्ठावीस या वर्षात राज्य शासनाकडून अनुदान स्वरूपात महावितरण कंपनीस देण्यात येणार. त्यानंतर पुढचा निर्णय आहे मित्रांनो, कोल्हापूर, सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रणासाठी जागतिक बँकेकडून अर्थसहाय्य. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील पूर आणि आपत्ती नियंत्रणासाठी जागतिक बँकेच्या सहाय्याने महाराष्ट्र प्रतिसादाक्षम विकास कार्यक्रम राबविण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता. दोन हजार दोनशे चाळीस कोटी अर्थसहाय्य जागतिक बँकेकडून घेण्यात येणार. हा प्रकल्प तीन हजार दोनशे कोटी रुपयांचा असून तीस टक्के म्हणजेच नऊशे साठ कोटी रुपये राज्य शासन उपलब्ध करून देणार. या प्रकल्पामुळे कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातल्या पुराच्या अतिरिक्त पाण्याचा वापर दुष्काळग्रस्त भागासाठी करता येणार. पुराचा अंदाज वर्तवण्यासाठी जी I S भौगोलिक माहिती प्रणाली उभारण्यात येणार. या प्रकल्पाची अंमलबजावणी मित्र संस्था करणार, तर प्रकल्प राबविण्याची जबाबदारी महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ यावर असेल. त्यानंतर पुढील निर्णय आहे मित्रांनो, मूर्तिजापूर येथील साठवण तलाव दुरुस्तीस मान्यता. अकोला जिल्ह्याच्या मूर्तिजापूर तालुक्यातील वडगाव साठवण तलावाच्या दुरुस्तीस मंत्रिमंडळाची मान्यता. यासाठी चौदा कोटी बत्तीस लाख रुपये खर्च अपेक्षित. या तलावाची साठवण क्षमता आठशे ऐंशी सघमी, त्यातून सुमारे एकशे पंचवीस हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार. त्यानंतर पुढील निर्णय आहे पशुसंवर्धन व दुग्ध विकास विभागाचे एकत्रीकरण करून पुनर्रचना. पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय व मत्स्य व्यवसाय विभाग या नावाने हा विभाग ओळखला जाणार. पशुसंवर्धन आयुक्तालय व दुग्ध व्यवसाय आयुक्तालयाचे एकत्रीकरण करून पुनर्रचनेनंतर आयुक्त पशुसंवर्धन व दुग्ध व्यवसाय असे होणार. राज्यातील तीनशे एक्कावन्न तालुका पशुसंवर्धन अधिकारी कार्यालय सुरू करण्यात येणार. तीनशे सतरा तालुक्यामध्ये तालुका पशुवैद्यकीय चिकित्सालय सुरू केले जाणार. राज्यातील दोन हजार आठशे एक्केचाळीस पशुवैद्यकीय श्रेणी दोन दवाखान्यांचे पशुवैद्यकीय श्रेणी एक दवाखान्यामध्ये श्रेणीवाढ करण्यास मान्यता. आयुक्त पशुसंवर्धन व दुग्ध विकास यांच्या अधिपत्याखालील बारा हजार चारशे एक्कावन्न नियमित व तीन हजार तीनशे तीस बाह्य यंत्रणेद्वारे कंत्राटी पदासाठी एकूण पंधरा हजार सातशे एक्क्याऐंशी पदाच्या वेतनाकरिता एक हजार सहाशे चोवीस पॉईंट अठ्ठेचाळीस कोटी इतक्या आवर्ती खर्चास मान्यता. त्यानंतर पुढील निर्णय आहे मित्रांनो, मंगळवेढा उपसा सिंचन योजनेस मान्यता.
सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुक्यातील उपसा सिंचन योजनेस मान्यता देण्याचा निर्णय. या योजनेमुळे सतरा हजार एकशे अठ्ठ्याहत्तर हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार. पस्तीस गावांना या योजनेचा लाभ होणार आहे. या योजनेसाठी सहाशे सत्त्याण्णव कोटी एकाहत्तर लाख खर्चास मंत्रिमंडळाची मान्यता. आणि यानंतरचा निर्णय आहे मित्रांनो, ग्रामीण भागासाठी एक चांगला निर्णय आहे हा. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत तेवीस हजार किलोमीटर रस्ते बांधणार. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात दहा हजार किलोमीटरचे रस्ते. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेत तेवीस हजार किलोमीटर रस्ते बांधण्याचा निर्णय. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात दहा हजार किलोमीटरचे रस्ते बांधण्यात येतील. उर्वरित तेरा हजार किलोमीटर लांबीचे रस्ते दोन हजार पंचवीस ते सव्वीस आणि दोन हजार सव्वीस सत्तावीस या वर्षामध्ये अनुक्रमे सहा हजार पाचशे किलोमीटर असे पूर्ण करण्यात येणार. तत्कालीन वित्तमंत्र्यांनी ग्रामीण भागातील रस्ते विकासासाठी चाळीस हजार किलोमीटर लांबीची कामे हाती घेण्याचे जाहीर केले होते. त्यानुसार मुख्यमंत्री ग्राम सडक योजना दोन मध्ये दहा किलोमीटर लांबीची कामे हाती घेण्यात आली आहेत. तसेच संशोधन व विकास अंतर्गत सात हजार किलोमीटर ग्रामीण मार्ग व इतर जिल्हा मार्गांची दर्जोन्नती देखील करण्यात येत आहे. तर असे हे शेतकऱ्यांच्या बाबतीतले मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय होते. मित्रांनो, आपल्याला हे निर्णय कसे वाटले नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच नवनवीन माहितीसह नवनवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.